Hi guys, welcome back to my channel Rachit, तुमच्या चॅनल स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असा, करा आज आहे गणेश चतुर्थीचा थर्ड डे आणि इथं बघू शकता आपले गणपती बाप्पा इथं आहे. तर चला, तुम्हाला बघा शकता तुम्ही. तर आता आज काहीतरी पूजा होती, ऋषींची पूजा. तर तुम्हाला दाखवेल आमची मम्मी वगैरे कसे, मम्मी, मावशी, मामी कसे तयारी होती ते सर्व दाखवतो. तर दुर्मिका दिदी वगैरे सर्व आले, तर चला गाईस, तर बघू शकतो इथं पूजा मांडलेली होती. तर बघा, इथं पूजा आहे, ऋषींची पूजा. आणि इकडं असं चवळा वगैरे ठेवले, पानं वगैरे. तर चला, तर आपण घरी जायला निघणार आहोत गाईस. तर मी केलो होतो पत्ती, तर मी लगभग पहिले 10 रुपये जिंकलो. नंतर किती आता वापस माझा टोटल मिळून झालेला आहे 7 रुपये. तर चला, आता आपण घरी जाऊन पत्ती खेळू. विघ्नेश वगैरे आले घरी, मला माहिती आहे तू बोलवता. तर चला गाईस, तर बघा, मी बघितली मखार खूप डेंजर बनवले आहे नानासाई. तर इकडे बघा कसं दाखवतो तुम्हाला. इकडे मागं एकदम बॅकग्राऊंड असा श्री गणेश नंबर असं नाव वगैरे टाकलंय, बघू शकता. आणि इकडे मस्त फुलं वगैरे लावून एकदम सजवलंय. आणि इकडं ते हरतालिका होतं त्यांचं, तर ते दोन मूर्ती आहेत आणि मस्तपैकी इकडं बाप्पा ठेवलेत. तर चला, मी इकडं आलो नाही, म्हणजे आगमनाच्या दिवशी नाही गेलो मी, मी मामाकडे गेलतो. पण तर आमचे बाबा वगैरे इथंच बसलेत. तर चला, तर घरी चाललोय आपण घरी. मकर तर चला जाऊ.
सोन्याची रे सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, सोन्याची, सुपली सोन्याची, सुपली सोन्याची,
बाबू उरा, टिकली लाव, टिकली लाव. ऐ उरू नका, पांडे आता.
बाहेर ना थांबून दे, बाहेर ना थांबून दे.
बायाला काय पाहिजे मन? जाऊ दे
आई टिकली लाव देवांच्या. आई देवांच्या टिकली लाव.
अजून काय पाहिजे देवानं मान?
यांनी यांनी बाबून उरवली. ती आण, ती पत्ती आण रे. आपली पाना म्हणलं पण.
यो अग्निदेव भलता चला.
चेर आण ना, चेर देव.
घरचा देव आहे आता.
वागोबा न वाघोबा.
अरे आरती आरती कर, आरती कर.
ए तोंडान चावलटा घ्यायच्या.
गजब बेइज्जती है।
गाईस, आता आम्ही इथं मखर बनवायला घेतले. गाईस, तुम्ही पत्ती गेलो होतो आत्या तर बघू शकता आमची इतकी मखर झालेली आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल सेट करा. बाय. गाईस, तर चला आता मी जेवून घेतो. या तुम्ही पण जेवायला.
हे बघू शकता चिकू बिकू. तर चला या जेवायला घेऊया आपण.
गाईस, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. बाय.